आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जिंतूर शहरातल्या जालन्या रस्त्यावरील ATM समोर माजी नगरसेवक आणि गल्लीतीलच तरुणांमध्ये वाद होऊन त्याचं पर्यवसन हाणामारीत झालं. त्यामध्ये एक माजी नगरसेवक व अन्य दोघे जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. काल 13 मे रोजी रात्री 9:30 वाजता ही घटना घडली. जखमींना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात आणलं असता तिथं उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांना प्राथमिक उपचार करू न देता समर्थकांनी मारामारी सुरू केल्यानं एकच गोंधळ उडाला होता. या घटनेतील तिघा जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलं. याबाबत आज 14 मे रोजी सायंकाळपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीक्षा लोकडे, लीला जोगदंड यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन दोन्ही बाजूच्या समर्थकांना बाहेर काढलं आणि परिस्थिती आटोक्यात आणली. आज 14 मे रोजी सायंकाळी उशिरापर्यंत जखमीचे जबाब नोंदवण्याचं काम सुरू असल्यानं गुन्हा दाखल झालेला नव्हता. या मारामारीचं निश्चित कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त परभणी शहरात संभाजी सेनेच्या वतीनं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. आज सायंकाळी भर पावसामध्ये ही मिरवणूक शहरातून काढण्यात आली. खंडोबा बाजार येथून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. ही मिरवणूक खंडोबा बाजार मार्गे शनिवार बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी पार्क मार्गे नारायण चाळ, पुढे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या भव्य अशी प्रतिमा रथामध्ये ठेवण्यात आली होती. तर डीजेच्या तालावर युवक वर्ग नृत्य करताना दिसून येत होता. मोठ्या संख्येनं युवकांची या मिरवणुकीमध्ये उपस्थिती दिसून आली. परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ शिवसेनेच्या वतीनं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, दलित आघाडी प्रमुख धम्मदीप रोडे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, हरिभक्तपरायण बालासाहेब मोहिते, अशोक कराळे, रामदास आवचार, बाळासाहेब पानपट्टे, शीला शेट्टे, अंबादास मदने, गणेश सूळ, नरेश खैराजानी, विष्णुकांत बचाटे, प्रसाद चौरे, राजेश बालटकर, अफसरभाई आदींच्या हस्ते प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. पाथरी तालुक्यातल्या लक्ष्मीनगर लिंबा येथील योगेश्वरी शुगर्सच्या 2024-25 या गळीत हंगामाचा रोलर पूजनाचा कार्यक्रम आज मंगळवार 14 मे रोजी माजलगावचे माजी आमदार तथा कारखान्याचे चेअरमन RT Deshmukh यांच्या हस्ते विधिवत पूजनानं सकाळी 11 वाजता संपन्न झाला.
यावेळी मोहन जोशी बावळगावकर गुरुजी यांनी पौरोहित्य केलं. तत्पूर्वी ग्रामदैवत हनुमंतरायाचं पूजन करून शेतकी विभागाच्या तोडणी वाहतूक यंत्रणेचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर मिल रोलर पूजन कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी कारखान्याचे संचालक Rahul Deshmukh, doctor Abhijit Deshmukh, promoter Laxmikant Ghode, Sudam Sapate, general manager Prakash Chandgude यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कारखान्याचे works manager Sakhare, chief chemist Navnath Chaudhari, office manager Rajkumar Taur, cane manager PG Gaikwad, chief accountant Mukesh Rodge, सुरक्षा अधिकारी वाघमारे, प्रगतशील शेतकरी किरण घुमरे, पिंटू घुमरे, ऊसतोड वाहतूक ठेकेदार नारायण राठोड, मंकाजी शिंदे, प्रल्हाद चव्हाण, गजानन सपाटे आदींची उपस्थिती होती.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile 9921691008.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापनेवरील तलाठी पदभरती 2023च्या नवनियुक्त तलाठी तसंच अनुकंपा तत्वावर तलाठी पदावर नियुक्ती देण्यात आलेल्या नवनियुक्त तलाठी यांच्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समितीच्या सभागृहात 13 ते 22 मे 2024 या कालावधीत प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रशिक्षण वर्गाचं आज 14 मे रोजी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या प्रशिक्षणादरम्यान नवनियुक्त तलाठी यांच्याकरिता सातबारा संगणकीकरण, ई गव्हर्नन्स, आपत्ती व्यवस्थापन आराखडा, नैसर्गिक आपत्ती व महसूल विषयक आदी विषयांवर प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रशिक्षणात तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांनी तलाठी पदाचं महत्त्व, हस्तलिखित नमुने, तर नायब तहसीलदार लक्ष्मीकांत खळीकर यांनी महसूल विभागातील तलाठी पदाचं महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केलं. तसंच तहसीलदार अमित घाटगे, नायब तहसीलदार गणेश चव्हाण, संदीप बडगुजर, विठ्ठल बडगुजर यांनीही मार्गदर्शन केलं. या प्रशिक्षणाला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपविभागीय दंडाधिकारी जीवराज दापकर, दत्तू शेवाळे आदींची उपस्थिती होती. परभणी शहर व परिसरात आज सायंकाळी 7:30च्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. आज दिवसभर संमिश्र वातावरण होतं. दुपारपर्यंत ढग दाटून आले होते, त्यामुळं उकाडा प्रचंड वाढलेला होता. तर दुपारनंतर आकाश निरभ्र झालं. मात्र सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमाराला अचानक सोसाट्याचा वारा सुटला आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली. तर शहरातल्या सकल भागामध्ये रस्त्यावर पाणीच पाणी दिसून आलं. परभणी जिल्ह्यातील खरीप रब्बी हंगाम व अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या आणि पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा मिळणार आहे. याबाबतची कारवाई सुरू झाली असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी पीक विमा कंपनी व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीनंतर दिली.
जिल्ह्यात खरीप आणि रब्बी हंगामात अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होऊनही पीक विमा मिळालेला नाही, तसंच त्यांच्या तक्रारी देखील ग्राह्य धरल्या नाहीत. याबाबतच्या तक्रारी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्याकडे आल्यानंतर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मागील काही दिवसांपासून या प्रश्नाकडे कृषी विभागाचं व पीक विमा कंपनीचं लक्ष वेधलंय. आज झालेल्या बैठकीला जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल गवळी, उपविभागीय कृषी अधिकारी रवी हरणे, ICICI लोंबार्डचे शंतनू दास, जिल्हा व्यवस्थापक शशीभूषण, मुकुंद खिस्ते, डॉक्टर विवेक नावंदर, संदीप भंडारी, अरविंद देशमुख, प्रभाकर जयस्वाल यांच्यासह शेतकऱ्यांची उपस्थिती होती. परभणी शहरातील बिल्डिंग व रोडवर असलेले अनधिकृत होर्डिंग तात्काळ हटवण्यात याव्यात व सर्व होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज परभणी शहर महानगरपालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महानगरपालिका कार्यालयासमोर याबाबत तीव्र निषेध आंदोलन करण्याचा इशाराही संभाजी ब्रिगेडचे विभागीय कार्याध्यक्ष नितीन देशमुख यांनी दिला आहे. यावेळी बालाजी मोहिते, नितीन जाधव, रमेश देशमुख, गोविंद इक्कर, राजकुमार टाक आदींची उपस्थिती होती.
परभणी शहरामध्ये जे बेकायदेशीररित्या आणि अवैधरित्या जे होर्डिंग्स वेगवेगळ्या बिल्डिंगवर लावण्यात आलेले आहेत, वेगवेगळ्या रस्त्यावर लावण्यात आलेले, ते तात्काळच्या तात्काळ हटवण्यात यावे अशी मागणी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही केलेली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आपल्या गावाचं सौंदर्य वाढावं या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख यांनी पेडगाव फाटा ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंतच्या रस्त्यावर दुतर्फा नारळ, फणस, रामफळ, वड, पिंपळ, जांभूळ इत्यादी झाडांच्या वृक्षारोपणाचा संकल्प सोडला आहे. आपल्या आजूबाजूची आणि एकूणच गाव शेतीची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत आहे. विशेषतः वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होत असून त्यामुळं शिवार ओसाड होत आहे. यावर उपाय म्हणून निसर्गाबरोबरच आपल्या गावाचं सौंदर्य वाढवण्यासाठी हा एक उपक्रम म्हणून वृक्ष लागवडीचा संकल्प करूया असं आवाहन देशमुख यांनी पेडगाववासियांना केलं आहे. देशमुख यांनी एका निवेदनाद्वारे पेडगाव फाटा स्वागत कमान ते गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत अंदाजे 1 किलोमीटर रस्त्याच्या दोन्ही बाजूनं सुंदर झाडं लावण्याचा संकल्प सोडला आहे. त्या ठिकाणी नारळ, फणस, रामफळ, वड, पिंपळ, लिंब, जांभूळ आदी झाडांचा लागवड करण्यात येणार आहे.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं परभणी शहरातील खानापूर फाटा इथं छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्व शिवशंभू प्रेमींच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजा करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर निलेश दळवे, नितीन देशमुख, बालाजी मोहिते, गजानन जोगदंड, सुभाष ढगे, विशाल जावळे, सखाराम रणेर, सचिन आवरगण, नितीन जाधव, तुळशीराम दळवे, बाळकृष्ण शिंदे, भारत जोगदंड, ऋषी चापके, प्रकाश आहेर, महेश नरहिरे, ज्ञानेश्वर दुधाटे आदींची उपस्थिती होती. समाजहित अभियान प्रतिष्ठान, वीर भगतसिंग मित्रमंडळ व दयावान सरकार महाराष्ट्र राज्य आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2024च्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित शेख सरफराज यांच्या सौजन्यानं 11 व 12 एप्रिल रोजी घेण्यात आलेल्या सामान्य ज्ञान परीक्षेचं बक्षीस वितरण 13 मे रोजी माता रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह, जिंतूर रोड इथं करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी संजय गायकवाड, H. A. Sayyad, doctor Govind Kamte, Sattar Inamdar, Anita Sarode, doctor Sunil Jadhav, engineer RD. Magar, Bhagirath Baddar, Dilip Bankar, Surekha Khillare, रघुवीर सिंग टाक, नितीन गोगलगावकर, शेख अझहर, इलियास बोगानी आदींची उपस्थिती होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जीवराज डापकर, संगीता सानप, गोविंद रणवीरकर आदींसह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गंगाखेड शहरातील एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला घराच्या छतावरून खाली ढकलून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल शेख इम्रान शेख कबीर याच्या विरोधात गंगाखेड पोलिसांनी जीवे मारण्यासह विनयभंग व पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. मंगळवारी सकाळी 7 वाजेच्या सुमाराला या आरोपीनं त्या अल्पवयीन मुलीची छेडछाड केली. तिनं आरडाओरड केली तेव्हा नातेवाईकांनी छतावर धाव घेतली. त्यावेळी संबंधित आरोपीनं मुलीला छतावरून खाली ढकलून दिलं. त्यामध्ये ती गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी संबंधिताला पोलिसांनी अटक केली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या 52व्या वर्धापन दिनानिमित्त विस्तार शिक्षण संचालनालय आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमानं खरीप पीक परिसंवाद व कृषी प्रदर्शनीचं आयोजन 18 मे रोजी सकाळी 11 वाजता कृषी महाविद्यालय परभणी येथील सभागृहात करण्यात आलं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे राहणार असून प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण विभागाचे सचिव सुनील चव्हाण हे उपस्थित राहणार आहेत. तर अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे महासंचालक रावसाहेब भागडे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुंबई येथील सविधा कृषी कंपनीचे अध्यक्ष विवेक दामले हे प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित राहणार आहेत. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.